माझं कौतुक मुंडे साहेब करायचे बरं का, त्यांच्यानंतर कोण कौतुक नाही केलं रे माझं, तुम्ही करता. मुंडे साहेब विचारायचे, पंकजा आली का, भाषण कसं केलं, कशी चालली, कशी बोलली, माझ्यासारखी आहे का, माझ्यासारखी बोलते का? मी सगळं तुमच्यासारखं करते, फक्त केसा खिशातून कंगवा काढून केस नाही विंचरते. सगळं सगळं त्यांना भरवसे अर्जुन भाऊ. कुठेही सभा घेतली की तिथल्या कार्यकर्त्याला फोन करायचे, कशी बोलली काय, काही सगळ्या ठिकाणी लोक म्हणायचे, साहेब आज तुमचं काही काम नाही, आम्ही ताईंवर भागवतो. सगळे तसे म्हणायचे. एक दिवशी मला म्हणले, आता माझं काही काम नाही, म्हणले माझी शेवटची निवडणूक आहे. एकदा म्हणले, दोनदा म्हणले, तीनदा म्हणले. म्हणलं बाबा सारखं सारखं असं का म्हणाले तुम्ही शेवटची निवडणूक आहे? तर मला म्हणले, ज्या हातात समाज म्हणजे जात नाही बरं का, जात नाही, इथे सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, ठीक आहे, माझे पाहुणे रावळे असतीलच, आता ज्याचं त्याला प्रेम असतच आहे, जात नाही ती जात, पण जातीवादी नाही आम्ही, जात नाही, समाज म्हणते. ज्या समाज ज्या हातात द्यायचा आहे ते हात तयार झाले, आता मला काही टेन्शन नाही, मी माझा पुढची निवडणूक लढणार नाही, मी रिटायर होणार आहे, मी तुझ्या घरी येऊन राहणार आहे, तू म्हणणार म्हातारा खोकायला आहे, मला त्रास झाला, अशी गंमत करायची माझी, आणि मला ती सेवाच करायला नाही मिळाली. साहेबांना जेव्हा लागलं असं आपल्याला कळलं असतं आणि म्हणले असते की मुंडे साहेबांना दोन बाटल्या रक्त पाहिजे, दोन कोटी बाटल्या रक्त तिथे तयार झालं असतं, पण संधीच नाही मिळाली, संधी नाही मिळाली. तेव्हा मी राजकारणात काम करते. बघा, राजकारण आहे, राजकारण म्हणजे गढूळ पाण्यात कपडे धुण्यासारखे. त्याच्यात पुन्हा मी तुरटी फिरवून फिरवून किती फिरवू. आता ठरवून सुपारी असते, लोक बोलतात, आरोप करतात, काहीही बोलतात, नेणं न घेणं कशातही आपलं नाव ओढतात. पण मी राजकारणात का आहे हे सगळ्यात त्यांनी ऐकावं, जे खोटं बोलतात, आरोप करतात, असे लोक असतात जगात, त्यांनी ऐकावं ज्यांचं स्वतःच्या वडिलांवर प्रेम आहे आणि ज्यांनी स्वतःच्या वडिलाला गमावलंय. माझ्या तुमच्या नजरेत जे गोपीनाथ मुंडे मला दिसतात आणि जे मला बघतात ना, ती नजर खाली न जाऊ देण्यासाठी मी राजकारणात. मी नुसती गोपीनाथ मुंडेंची मुलगी म्हणून तुम्ही जमला नाही, माझं मत आहे, खरं आहे का खोटं माहित नाही. मी गोपीनाथ मुंडेची मुलगी म्हणून तुम्ही जमला नाही केवळ असते, मी गोपीनाथ मुंडेची मुलगी टाईटच राहिले असते, कपड्याला डाग लागू दिला नसता, कोणाला जवळ उभं राहू दिलं नसतं, कशाला तुम्ही मला नमस्कार घातला असता. खूप असे मोठे मोठे नेते ना, जरुरी नाही की त्यांच्या पुढे परिवाराला लोकांनी स्वीकारलंय. मी हे करण्यासाठी माझ्या जीवनातला प्रत्येक क्षण खर्ची घातलेला आहे. साहेब जिवंत असताना देखील एक क्षण असे अनेक गेले जिथे साहेब एकटे पडले होते, तेव्हा मी एवढंसं लेकरू का होईना साहेबांच्या खांद्याला खांदा लावून भांडत होते, घाबरत नव्हते, कुणाच्या बापाला घाबरत नव्हते, आताही घाबरत नव्हते.
मान करते मी, अर्जुन भाऊ अर्जुन भाऊ करते, हिकमत उढाणांना तर अरे हिकमत भाऊ, पण मान करेन, पण मी घाबरत नाही कोणाला. का घाबरत नाही? कारण काय मला पाहिजे? अहो मला सांगा भाऊ, याच्यापेक्षा काय संपत्ती हो, याच्यापेक्षा काय संपत्ती आहे?
शंभर टक्के मोठी.
मला काही देशातलं मोठं पद जरी दिलं आणि कुणी मला तिकडं विचारायलाच येईना, कोणी धक्काबुक्की नाही झाली, धिंगाणा नाही झाला, ओरडारडा नाही झाला, तर काय करू ते पदाचं मी? लोणचं घालू का? मी किती माझ्या पीएनना शिवाय घालते, ए तुम्ही नीट वळण लावत नाही, तुम्ही लोक मला तुडवतेत, माझा पाय सुचतेत रात्री, माझी ओढणी फाटती, माझ्या केस ओढते, आत्ताच केस दाखवले मनोजला मी उपटलेले एवढे मोठे हातात. आणि मग सगळं बरोबर करते, तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही काय माझी काळजीच घेत नाही, माझ्या जीवावर तुम्ही असून माझा जीव घालता का काय? पण खरं सांगू का, ह्याच्यातच मजा आहे. आप सांगा, माझ्याकडे अब्जो रुपये असले तर आहे का मला खायला वेळ? काय करायचे त्याचे? नाही आहेत माझ्याकडं. असले तर असले तर काय करू त्याचं सांगा, काय करू शकतो? किती सोनं लॉकर भरून जरी कुणाकडे असलं तर काय करायचं? ते घालून घरात बसलं आणि कुणीच बघेना, काय करायचंय? माझा शृंगार, माझा अलंकार, माझे लोक आहेत जे माझ्यावर प्रेम करतात.